नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार रघुनाथ थोरात, बिनधास्त निर्भीड सडेतोड व्यासपीठमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत कळंतरवाडी येथील इनामच्या पूल परिसरात. विषय काय आहे, दिलीप यादव या शेतकऱ्यांना जे कनेक्शन देण्यात आलेलं आहे, सिम सिंगल डी पीचं जे कनेक्शन देण्यात आलेलं आहे त्यामध्ये दोन डांब आहे.
सिंगल डेप
वास्तविक पाहता प्रॉपर काम करणं गरजेचं होतं. हे डांब कॉन्क्रीटमध्ये व्यवस्थित रोवणं गरजेचं असतं, तसं न करता फक्त लाव लिजाव करून दगडाने ठेचून हे डांब उभं करण्यात आलेले आहेत आणि वादळी पावसामुळे ते सतत कलतायत. कलल्यानंतर झाडांना ते तारा थटतायत. मग त्याच्यावरती काय अडचण आली की सदर वायरमॅन किंवा जे हे महावितरणचे अधिकारी असतील कनेक्शन सोडवत आहेत, त्यामुळं संबंधित शेतकऱ्याची पिकं वाळत आहेत. ॲक्च्युली हे सोल्युशन नाही, डांब व्यवस्थित करणं हे महत्त्वाचं असताना तुम्ही कनेक्शन कट करताय, हा पर्याय असू शकत नाही. तर त्या संदर्भात मला माहिती मिळाल्यानंतर आज मी दिलीप यादवान व यादव या शेतकऱ्यांच्याकडे आलेलो आहे आणि जाणून घेऊया नेमकं काय आहे हे प्रकरण त्यांच्याच तोंडून.
वर वर काढ.
तर नमस्कार, नेमकं काय इथं अडचण आहे, तुमचं नाव आणि गाव सांगा आणि इथं नेमकं अडचण काय येते तुम्हाला नक्की ते सांगा.
नमस्कार. आड मी कळंतरवाडीचा शेतकरी असून माझं नाव दिलीप दिनकर यादव आहे. मी शासनाच्या अ, ह्याच्या अ, मान्याप्रमाणे सिंगल डी पी ते लाईन घेतलेले आहे. सिंगल डी पी लाईन घेतल्यानंतर हे आत्तापर्यंत तिसऱ्या वेळा हा प्रॉब्लेम आहे. एकदा ती झाडाला लागून जाळ होत होता, त्यावेळेला त्यांनी हो डाम तिरका झाला होता, तो सरळ करून सरळ केला आणि त्यावेळेला चालू केलं. त्यावेळेला सुद्धा आम्ही सांगितलं होतं की इथं सिमेंट कॉन्क्रीट करा किंवा एखादा इकडं खालून ताण द्या, म्हणजे किंवा एखादा स्टड द्या, तर तसं न करता त्यांनी रवले. त्यावेळेला ते सर्वसाधारण आठ दिवस बंद होती आणि आत्ता ह्या वेळेला पाऊस अ, वळवाचा एक आठ दिवस झाला, त्या काळात ही वळवाच्या पावसाने हे डाम वाकला आहे. मला दोन दिवस माहीत नाही, मी परत लाईन खाईनं शोधला असता मला मी वायरमॅनला फोन लावला, वायरमॅन म्हणले असा असा डाम काढल्यामुळे आम्ही ते सोडवलेला आहे आणि काकडे साहेबांशी मी बोललो, तुम्ही बोलून घ्या. आम्ही आता दोन दिवस मी सचिन बोलतोय, तरी त्यांनी आज करू उद्या करू असं सांगितलं आहे. आता शुक्रवारी करतो म्हणून सांगितलेलं आहे, पण अजून काय त्यांचं वाटत नाही आणि त्यांनी करताना एकदम आता परमनंटली करावं असं एवढंच आमचं म्हणणं आहे आणि लवकरात लवकर लाईट चालू करावी, त्यामुळं पाण्याचा प्रॉब्लेम होत आहे.
बरोबर. तर हे पहा बघा मित्रांनो, महावितरणच्या ह्या भोंगळ कारभारामुळं आणि लावलिजावपणाच्या ह्या कामांमुळं शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप होतोय, त्याचबरोबर त्यांचं नुकसान होतंय. हे डाम प्रॉपर सिमेंटमध्ये रोवून स्टे देणं किंवा ज्या काही विविध उपाययोजना करता येतील ते करणं गरजेचे आहेत, कारण आता वादळी पावसाचे दिवस आहेत, हे सतत प्रॉब्लेम येत आहेत.
मग त्याच्या त्यासाठी कनेक्शन सोडवणं हा पर्याय आहे का, पिकं वाळवायची का, याचाही महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठेतरी गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. कारण आधीच आसमानी संकटाने पिचलेला शेतकरी, त्यात हे हे सुलतानी संकट, सगळ्यांचा त्रास, राज्यकर्त्यांचा त्रास, सर्व घटक घटक या बळीराजाला त्रास देत आहेत आणि बळीराजाचा बळी आजपर्यंत जात आलाय, हे कुठेतरी थांबायला हवं. मी कॅमेरामन राजोदनसह मी रघुनाथ थोरात, सडेतोड निर्भीड व्यासपीठ.